आपल्या आपल्या बरं आहे ते. चला महाराज बाबा रे देखला डोळा बैसला म्हणे तोची वदनी उच्चारी. त्याच पाहिल्यानंतर तोच पाहिला आणि तोच वाचने तिचं चालू झालेलं आहे. आणि तोची वदनी उच्चारी, पण ते वदनी उच्चारी काय? विकिता गोरस घ्या म्हणे हरी, तेची वदनी उच्चारी, तेच आपल्या मुखाने बोलायला लागलेले आहे. पण महाराज त्या भगवंताच्या रूपाला ते भुलल्यामुळे, हा हा त्या गोविंदाच्या कडेला गुणाला रूपाला भुलल्यामुळे तिची अवस्था कशी झालेली आहे ती तिसऱ्या चरणामध्ये आहे.
आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा,
आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा,
आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा.
आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा.
गोविंद कळा कवतुके, गोविंद कळा कवतुके,
गोविंद कळा कवतुके, गोविंद कळा कवतुके,
गोविंदु कळा कवतुके, गोविंदु कळा कवतुके, देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी,
देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी, देखिला
मनी.
तुकोरंदा बाबा रे, जोपर्यंत आपल्याचा विसर होत नाही तोपर्यंत त्या परमात्म्याच्या गुणाचा, लीलेचा आनंद आपल्याला उपभोगता येत नाही. आपुलियाचा विसर, आपल्याचा विसर पडला पाहिजे. आपण काय काय आपलं म्हणू, या देहाते म्हणे मी, नंतर घर दार, पत्नी, मुलं बाळ, शेती वाडी, सर्वांना आपण.